पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, मी नालासोपारा परिसरामध्ये आहे. नालासोपारा परिसरामध्ये न्यूटन विद्यालयामध्ये मौजे आंबिली ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण थेट त्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने नियोजन आहे. दादा, आज तुमचं हे न्यूटन शाळेमध्ये नालासोपारामध्ये भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे, कशा पद्धतीचं स्वरूप आहे?
नमस्कार. प्रथमतः मी Maharashtra Superfast News यांचं मी आभार मानतो, स्वागत करतो. त्यांनी इथे येऊन आमच्या इथे कार्यक्रमाला हजेरी लावली. प्रथमतः आमचं मंडळ आहे आंबोली ग्रामस्थ मंडळ मुंबई. हे मंडळ 80व्या शतकात सुरू केलं. आमचे मंडळाचे शिल्पकार गणपतबाबा रटाटे यांनी 80व्या शतकात चालू केलं मंडळ. तेव्हा आपलं मंडळ फक्त एकत्रित राहण्यासाठी चालू केलेलं. कालांतराने आपलं स्थलांतर वाढलं, गावातून मुंबईत लोक यायला लागले. आम्ही आपल्या गावची पण प्रगती व्हायला पाहिजे, मुलांची प्रगती व्हायला पाहिजे, त्यासाठी आम्ही काही मंडळाची ध्येय धोरणं ठरवली. बरोबर. त्याच्यामध्ये मुलांचं जे कला, क्रीडा आणि इतर क्षेत्रामध्ये त्यांना वाव मिळावा त्यासाठी आम्ही मंडळ स्थापन केले. त्याची आम्ही ध्येय धोरणं ठरवली आणि गेल्या एक 5 ते 10 वर्षामध्ये आम्ही त्याच्यामध्ये आम्ही ॲक्शन घेतो.
बरं, आज रक्तदान शिबिर आयोजित केलं, त्या रक्तदान शिबिराचं आयोजन कशा पद्धतीने तुमचं झालं, कशा पद्धतीने?
तर ध्येय धोरणामध्ये आमचे बऱ्याचशा गोष्टी येतात. त्याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला काय केलं, जे आपल्या विद्यार्थी आहेत जे मुंबई शहरामध्ये शिकतात त्यांच्यासाठी आम्ही एक त्यांचा सत्कार सोहळा आम्ही दरवर्षी साजरा करतो. त्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना त्यांच्या कलेनुसार त्यांना आम्ही गिफ्ट देतो, जेणेकरून त्यांना त्याच्यामध्ये त्यांना आणखी प्रेरणा मिळेल.
आज
त्याबरोबरच आज आम्ही आता हे रक्तदान शिबिर आहे, बरोबर. तर आम्ही रक्तदान शिबिर आमच्या मंडळातले बरेचसे लोक जे संतोष सकले प्रतिष्ठानचे सदस्य आहेत ते वेळोवेळी रक्तदान करतात. पण आम्हाला त्यांच्याबरोबर त्यांच्यातूनच प्रेरित होऊन आम्हाला पण वाटलं की आम्ही आमच्या मंडळाचं रक्तदान शिबिर ठेवावं. त्याच्यातून आपल्याला मंडळातून जे सभासद आहेत प्रतिष्ठानचे ते लोक पण येऊन रक्तदान करतील, त्यासाठी आम्ही त्याचं नियोजन केलं.
तुम्ही संतोष सकूळ प्रतिष्ठान सुद्धा तुम्हाला वारंवार मदत करते, त्यांचे आभार कशा पद्धतीने मानतात?
हो, नक्कीच. आम्हाला आता जेव्हा पण आम्हाला रक्ताची गरज लागते तर आम्ही संतोष सकले प्रतिष्ठानकडे कॉन्टॅक्ट करतो. त्यातून आम्हाला कोणताही सभासद असेल किंवा कोणताही त्यांचा कार्यकर्ता असेल तर आम्हाला नेहमीच त्यांची म्हणजे अपरात्री कोणत्याही 24 तास त्यांची सेवा उपलब्ध होते. असे आमच्या गावामध्ये कितीतरी उदाहरणं आहेत त्यांच्यासाठी आम्हाला रक्त मिळालेलं आहे.
गावामध्ये ज्येष्ठ मंडळी आहे, तरुण मंडळी, सर्व सदस्य तुम्हाला मदत करतात, त्यांचे आभार तुमच्या वतीने कसे?
बरोबर. तर आता त्यांचं जे संतोष सकले प्रतिष्ठान त्यांच्या प्रेरित होऊन आम्ही जे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे, वेळोवेळी त्यांची गरज आम्हाला भासली तेव्हा त्यांनी आम्हाला मदत केली. तसेच आमची कमिटी आंबोली ग्रामस्थ मंडळ मुंबईचे जे कार्यकारी मंडळ आहे कमिटी प्लस जे आमचे सर्व सभासद आहेत सर्वांच्या एकत्रित आता तुम्ही इथे बघतच आहात एवढं किती आम्ही नियोजन करून इथे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे आणि ते आम्ही सक्सेसफुल करतो. त्यासाठी सर्वांचे अब्दुल प्रतिष्ठान, आंबोली ग्रामस्थ मंडळ, मुंबई ग्रामीण महिला मंडळ, त्याचबरोबर आमचे क्रिकेट रमाशक्ती क्रिकेट संघ आंबोली, या सर्वांची मदत आहे, सहकार्य आहे आणि त्यांच्या सर्वांचे मंडळातर्फे आभार मानतो.
धन्यवाद. आताच आपण दादांच्या माध्यमातून जाणून घेतलं की खऱ्या अर्थानं या ठिकाणी जनसेवा करत असताना रक्तदान शिबिरच नव्हे तर या ठिकाणी प्रत्येक वेळी विद्यार्थी गुणगौरव सोहळा असेल की गावाच्या गावाच्या विकासासाठी संघटना ही निर्माण झालेली आहे आणि बऱ्यापैकी आज या ठिकाणी संतोष अब्दुल प्रतिष्ठान असू दे किंवा त्यांचं मंडळ असू दे, यांच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कॅमेरामॅन गणेशसह दीपक मांडवकर, Maharashtra Superfast News, Nalasopara.